लहुजी शक्ती सेना मुदखेड तालुका कार्यकारिणीची तालुकास्तरीय आढावा बैठक 23 डिसेंबर 2023 रोजी शासकीय विश्रामगृह मुदखेड येथे संपन्न. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री प्रदीप भाऊ वाघमारे, लहुजी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष नांदेड यांची उपस्थिती होती. यासोबत श्री रविकांत पवळे, लहुजी शक्ती सेना राज्य कार्यकारिणी सदस्य, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रामभाऊ साबळे, लहुजी शक्ती सेना सरचिटणीस नांदेड जिल्हा, श्री गजानन भाऊ वाघमारे, नांदेड तालुका सचिव, आकाश सोनटक्के, सामाजिक कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला मुदखेड तालुक्यातील मातंग समाजातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. त्यामध्ये श्री सुकेश दत्तराम गायकवाड यांची लहुजी शक्ती सेना युवक तालुका अध्यक्ष मुदखेडपदी निवड करण्यात आली. साईनाथ साहेबराव बुकेफोड यांची शहराध्यक्ष मुदखेड, श्री दीपक चांदू वाघमारे उपशहराध्यक्ष मुदखेड, श्री नागेश मरिबा कंदारे शहर सचिव मुदखेड यांच्या तालुका कार्यकारिणीवर नियुक्ती करण्यात आल्या आणि संघटनेच्या पुढील ध्येय धोरणावरती चर्चा करण्यात आली. मुदखेड तालुक्यातील संघटनेच्या शाखेबांधणीच्या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि पूर्ण जातीनिशी आगामी काळात संघटना काम करणार असे ठरविण्यात आले आणि बैठकीचे आयोजन व या बैठकीला यशस्वी करण्यासाठी अथक प्रयत्न करणारे तरुण तडफदार मुदखेड येथील मातंग समाजाचे नेते लहुजी शक्ती सेना तालुका अध्यक्ष भुजंगराव गायकवाड, शिवाजी गायकवाड तालुका उपाध्यक्ष मुदखेड, साहेबराव गोरखवाड सरपंच प्रतिनिधी आमदुरा, लहुजी शक्ती सेनेचे आमदुरा येथील शाखेचे पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित होते.